स्वप्न उराशी बाळगून संघर्षाच्या पायवाटांवरून चालत आता जनतेचा एकवटलेला आवाज उठू लागला होता. संयुक्त महाराष्ट्राची मागणी आता केवळ नेत्यांची नव्हे तर लोकांची होऊन गेली होती. हा लोकशक्तीचा उदय होता, जिथं चळवळ एक खरंखुरं जन आंदोलन बनली होती.
मुंबईचा संयुक्त maharashtra.
मागच्या भागात पाहिल्याप्रमाणे महाराष्ट्रासह अनेक लोकांची भाषिक प्रांतरचनेची मागणी आता वाढत चालली होती. त्यातील महत्वाचे होते ते तेलुगू भाषिक. तेलुगू भाषिकांचा स्वतंत्र आंध्र व्हावा अशी ती मागणी होती. याच मागणीच्या पूर्ततेसाठी तेलुगू भाषिक असलेले पोट्टी श्रीरामलू यांनी एकोणीस ऑक्टोबर एकोणीसशे बावन्न ला आमरण उपोषण सुरू केलं. सतत अठ्ठावन्न दिवस ते उपोषण चाललं, पण तरी केंद्राला त्यांचा आवाज ऐकू गेला नाही आणि एकोणसाठव्या दिवशी त्यांचं निधन झालं. या घटनेने संपूर्ण प्रदेशात असंतोषाची लाट निर्माण झाली होती. त्यानंतर तेलुगू भाषिक प्रदेशात दंगली उसळल्या, तेव्हा केंद्राला त्यांचा आवाज ऐकू गेला. अजून काही नको ते घडण्याआधी तीन दिवसातच आंध्र या नवीन प्रदेशाची घोषणा करण्यात आली. एक वर्षानंतर ऑक्टोबर एकोणीसशे त्रेपन्न ला अकरा जिल्ह्यांचं मिळून आंध्र हे नवीन राज्य अस्तित्वात आलं. जीव गेल्यावरच राज्य मिळेल का हा प्रश्न आता marathi भाषिक लोक विचारू लागले होते. मोरारजी देसाई यांच्या दबावामुळे यशवंतराव मोहितेंनी विधानसभेत मांडण्यासाठी तयार केलेला एक जो प्रस्ताव होता तो सुद्धा त्यांना बाजूला ठेवावा लागला. आणि आणि बियाणींनी स्वतंत्र विदर्भाची जी मागणी होती ती उचलूनच धरलेली होती. त्या मागणीला प्रतिशह द्यावा या विचाराने नागपूर येथे तिन्ही विभागातील marathi भाषिक एकत्र आले आणि त्यातूनच झाला तो नागपूर करार. नागपूर करारात अनेक मुद्दे होते. तेव्हाच्या मुंबई, मध्य प्रदेश व हैदराबाद या राज्यातील marathi भाषिक प्रदेशांचे मिळून एक राज्य स्थापन केले जावे, त्याला maharashtra किंवा marathi प्रदेश म्हटलं जावं व मुंबई त्याची राजधानी असावी ही त्यातली प्रमुख मागणी होती. बाकी प्रशासन आणि विकासाशी संबंधित असलेले मुद्दे होते. नव्या राज्याचे मुख्य पीठ हे मुंबई असेल तर दुसरे पीठ हे नागपूर असावे असं त्यात सुचवलेलं होतं. आज नागपूर हे जे दुसरं पीठ आहे हा त्याचाच परिणाम. एक अधिवेशन नागपूरला घेतलं जावं, खेडे हा घटक धरून ताज्या जनगणनेनुसार जिल्ह्याच्या सीमा आखल्या जाव्या हे त्यातले काही प्रमुख मुद्दे. या कराराचे राज्यभर स्वागत झाले, पण स का पाटलांना हा करार काही मान्य नव्हता. काशीनाथराव वैद्य यांनी देखील हा मराठवाड्याचा अपमान आहे असं प्रतिपादन केलं होतं. मराठवाड्याचा स्वतंत्र प्रदेश बनवून पैठण त्याची राजधानी असावी असं त्यांचं मत होतं, पण त्याकडे कोणी काही फारसं लक्ष दिलं नाही. त्याच काळात samyuktamaharashtra परिषद नावाचे नवे साप्ताहिकही सुरू झाले होते. डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्न मध्ये राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना झाली.
ती सय्यद फाजल अली यांच्या अध्यक्षतेखाली. एकोणीसशे पंचावन्न पर्यंत या आयोगाला आपला अहवाल सादर करायचा होता. त्या अहवालात त्यांनी चौदा राज्य आणि सहा केंद्रशासित प्रदेशांची निर्मिती केंद्र सरकारला सुचवली होती. जून एकोणीसशे चोपन्न मध्ये आयोगाने marathi भाषिक प्रदेशात मुलाखती घ्यायला सुरुवात केली. काँग्रेस, कम्युनिस्ट आघाडी, संयुक्त maharashtra परिषद, अनेक आमदार, राजकीय नेते, ग्रामपंचायती, नगरपालिका, वेगवेगळ्या संस्था, संघटना यांच्या मुलाखती त्यांनी घेतल्या. सगळ्या ठिकाणी मागणी सारखीच होती, संयुक्त maharashtra हा झालाच पाहिजे. याच काळात संयुक्त maharashtra समितीच्या कार्यकारिणीची पुनर्रचना देखील झाली. पुनर्रचना आयोगाने कायदा तयार केला, त्यात अनेक कलमांचा त्यांनी समावेश केला. या आयोगाने मुंबई राज्य नावाने एका नव्या राज्याच्या स्थापनेचा प्रस्ताव पुढे ठेवला होता, जे की द्विभाषिक असेल. त्याच्या सीमा काय असाव्या हेही त्यात मांडण्यात आले. पण हा अहवाल म्हणजे महाराष्ट्राचे मृत्यूपत्र आहे असं डॉक्टर आंबेडकर म्हणाले होते. पण असं का? तर फाजल अली आयोगाने मुंबई महाराष्ट्राला न देता एक द्वैभाषिक बॉम्बे स्टेट तयार करण्याचा प्रस्ताव हा समोर ठेवला होता. हा महाराष्ट्राच्या अस्मितेवर केलेला आघात होता, कारण मुंबई ही केवळ आर्थिक राजधानी नव्हे तर marathi संस्कृती, साहित्य, नाटक, चित्रपट आणि सामाजिक चळवळींचं एक केंद्रच होती. आयोगाने हा अहवाल तयार करताना marathi जनतेच्या भावना, ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि सामाजिक वास्तव हे पूर्णतः दुर्लक्षित केलं होतं. भाषावार प्रांतरचनेच्या तत्वाला नाकारून फक्त प्रशासनिक सोयी आणि राजकीय दबाव आणि आर्थिक हितसंबंधांच्या आधारावर हा निर्णय घेतल्याचं स्पष्ट दिसत होतं. मुंबईतील बिगर marathi उद्योगपती, व्यापारी आणि काही राजकीय गटांनी मुंबई महाराष्ट्रात जाऊ नये यासाठी दबाव टाकला होता आणि आयोग हा त्याच प्रभावाखाली काम करत असल्याचा अनेकांचा संशय होता. त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेला वाटू लागलं की हा अहवाल हा त्यांच्या आत्मसन्मानावरचा घाव आहे. पण याच अहवालामुळे संयुक्त maharashtra चळवळीला अधिक गती मिळाली. अहवालातील अन्यायकारक शिफारसींनी लोकांना पेटवलं आणि संपूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणावर आंदोलनं सुरू झाली. ही लाट शमवण्यासाठी नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न मध्ये काँग्रेस कार्यकारिणीने त्रिराज्य सूत्र सुचवलं. त्यानुसार marathi भाषिकांचा maharashtra, गुजराती भाषिकांचा गुजरात आणि संमिश्र भाषिकांचे मुंबई असे तीन राज्य त्यांनी सुचवले होते. हा निर्णय तर marathi भाषिकांवर अधिकच अन्याय करणारा होता. मुंबई हक्काची असून त्यासाठी एवढा संघर्ष का, हाच प्रश्न आता सर्वांना पडत होता. तेव्हा एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी सेनापती बापटांनी विधानभवनावर एक मोर्चा नेण्याचं ठरवलं. त्या जमावावर सरकारद्वारे गोळीबार झाला. यात पंधरा निरपराध लोक मारले गेले. रक्तपाताला आता सुरुवात झाली होती. पुढील काळात ही चळवळ अधिकच आक्रमक होणार होती आणि इतिहास साक्ष देतो, जेव्हा जनतेची अस्मिता जागी होते तेव्हा कोणतीही सत्ता, कोणतीही दडपशाही तिच्या मार्गात उभी राहू शकत नाही. पुढे नेमकं काय घडलं जाणून घ्या पुढच्या भागात. बघत रहा असा घडला maharashtra. पुढील भाग लवकरच. जय maharashtra.